चला तर आज आपण मस्त की काटेरी वांगीचं मस्त की खारं वांगं बनवू. ही खारं वांगं खाल्लं ना, ही भाजी इतकं सुंदर होते, एकदम जिभेला चव लागेल आणि जिभेवर ही रेंगळत राहील अशी चवची वांगी आहेत. ते काटेरी वांगी एक नंबर चवीला असते. ते बघा मस्त की हळद, लसूण, कोथिंबीर आणि मिरची टाकून छान जिरं टाकून मस्त हळद टाकून वाटण करून घेतलं आहे. त्यात थोडंसं हिंग, हळद, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी बघा मस्त काटेरी वांगी अशी भरून घ्यायची, चार कापा करून घ्यायचे. त्याच्या आतमध्ये बघा कीड वगैरे नसेल ना, अशा प्रकारे सगळा मसाला भरून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल टाकून छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फ्राय करायचे ती वांगी आणि झटपट होणारी रेसिपी टिफिनसाठी, जेवणासाठी, नाश्त्यासाठी करू शकता. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी सकाळ संध्याकाळ म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ शॉर्ट लॉंग व्हिडिओ टाकत असते, ते जाऊन बघू शकता. राणी सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नवीन काय बघाल, तोपर्यंत बाय बाय.